कर्नाटकात सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण करण्याचा निर्णय कर्नाटक सरकारनं घेतलाय. मात्र या सर्वेक्षणाला सुरुवात होण्याआधीच मोठा वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. Lingayat समाजाच्या सर्वोच्च संघटनेनं समाजातील सर्व सदस्यांना या सर्वेक्षणामध्ये स्वतःची ओळख हिंदू म्हणून नव्हे तर वीरशैव Lingayat म्हणून नोंदवण्याचं आवाहन केलंय आणि या आवाहनामुळे कर्नाटकच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. हिंदू नव्हे वीरशैव Lingayat म्हणून ओळख द्या, वीरशैव Lingayat महासभेची पत्राद्वारे मागणी. कर्नाटकातील जातीय सर्वेक्षणापूर्वीच मोठी मागणी. कर्नाटकमध्ये सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण करण्याचा निर्णय कर्नाटकातील काँग्रेस सरकारने घेतलाय. येत्या बावीस सप्टेंबर पासून कर्नाटकात या सर्वेक्षणाला सुरुवात होणार आहे. मात्र या सर्वेक्षणाआधीच वीरशैव Lingayat समाजाच्या महासभेनं एक मोठी मागणी करून कर्नाटकच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. Lingayat समाजाच्या सर्वोच्च संघटनेनं समाजातील सर्व सदस्यांना या सर्वेक्षणामध्ये स्वतःची ओळख ही हिंदू म्हणून नव्हे तर वीरशैव Lingayat म्हणून नोंदवण्याचं आवाहन केलंय. Lingayat समाज दीर्घकाळापासून हिंदूंपासून स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता मिळवण्याचा प्रयत्न करतोय. वीरशैव Lingayat महासभेनं हे अधिकृत पत्र जारी करून समाजातील सदस्यांना स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. Lingayat समुदायाला हिंदू धर्माचा हिस्सा म्हणू नका. Lingayat हा वेगळा धार्मिक गट असून स्वतंत्र ओळख द्या. Lingayat समुदायाच्या सर्वोच्च संघटनेनं ही मागणी केली आहे. सर्वेक्षणात हिंदू नव्हे तर वीरशैव Lingayat म्हणून स्वतंत्र ओळख द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. कर्नाटकात Lingayat समुदायाची लोकसंख्या सतरा टक्के असल्याचा दावा करण्यात आलाय. सामाजिक आर्थिक सर्वेक्षणावरून नव्या वादाची शक्यता निर्माण झाली आहे आणि त्यामुळे भाजपच्या वोट बँकेवर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. Lingayat समाज हा हिंदू समाजाचा अविभाज्य घटक असल्याचं म्हणत भाजप खासदार अजित गोपछडे यांनी कर्नाटकातील या सर्वेक्षणावरून सत्ताधारी काँग्रेसवर निशाणा साधलाय.
अशा प्रकारचा लबाड प्रयत्न मागच्या सहा वर्षापूर्वी जेव्हा कर्नाटकची निवडणूक झाली होती तेव्हा पण त्या पद्धतीने अशा या धार्मिक समाजाला, या सहिष्णू समाजाला, अत्यंत प्रामाणिक असलेल्या समाजाला अशाच पद्धतीने एका जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न डाव्या विचारधारेच्या लोकांनी केला होता. त्यावेळेसच तिथल्या संपूर्ण Lingayat समाजाने त्यांना चपराक देऊन पूर्णपणे हिंदुत्ववादी असलेल्या सरकारच्या पाठीशी स्वतःचं बळ उभं केलं होतं. खरं तर मला याच्यामध्ये राजकारण आणायचं नाहीये. Lingayat समाज हा हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे.
तर Lingayat समाजाने कोणता पंथ स्वीकारायचा हा त्यांचा अधिकार आहे. मात्र आतापर्यंत Lingayat समाज हा हिंदू धर्माचाच भाग होता असं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
त्यांनी काय मागणी केली, त्यांनी कुठं राहायचं, कुठल्या धर्मात जायचं किंवा कुठला पंथ स्वीकारायचा, पण आजपर्यंत Lingayat हा हिंदू धर्माचाच भाग राहिलेला आहे. रीती रिवाज, संस्कार, संस्कृती या सगळ्या हिंदू धर्माप्रमाणेच त्यांच्या रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत. आता त्यांची भूमिका काही वेगळी असेल तर त्या संदर्भात आम्हाला बोलण्याचा अधिकार नाही.
Lingayat समाजाच्या सर्वोच्च संघटनेनं कर्नाटकात ही मागणी केल्यानंतर महाराष्ट्रातील Lingayat समाजाच्या नेत्यांनीही समाजाला आवाहन केलंय. राज्यातील Lingayat समाजातील जनतेनं जातनिहाय जनगणना करत असताना धर्म Lingayat मेन्शन करावा आणि जातीमध्ये व्यवसायाची जात मेन्शन करावी असं आवाहन Lingayat महासभेचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी केलंय.
कर्नाटकमध्ये सध्या हजारो मठा मठाधीश आहेत, तसेच तिथले समाजाची विविध संघटना आहेत. सर्वांनी एकत्रित येऊन येणाऱ्या जातीगणनेमध्ये धर्माच्या कॉलममध्ये त्या ठिकाणी काही लोक, काही संघटनांनी वीरशैव Lingayat लिहा लिहिण्यास सांगितलेलं आहे, काही लोकांना Lingayat लिहिण्यास सांगितलेलं आहे. आणि हे करत असताना आपलं पोट जात मेन्शन करा म्हणून सांगितलेलं आहे, कारण पोट जात म्हणजे आपली व्यवसायाची जात असतं. त्याचाच धागा पकडून आम्ही महाराष्ट्रातसुद्धा एक कोटी जनतेला धर्माच्या कॉलममध्ये Lingayat लिहा, तसेच जात या ह्याच्यामध्ये आपली पोटजात मेन्शन करा म्हणून आम्ही सांगितलेलं आहे.
कर्नाटकमध्ये सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण करण्याचा निर्णय हा काँग्रेसचा मास्टर स्ट्रोक असल्याचं मानलं जात आहे. कर्नाटकात मोठ्या प्रमाणावर असलेल्या Lingayat समाजानं आपल्या वीरशैव Lingayat अशी ओळख देण्याची मागणी करत हिंदू नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे आता राज्य सरकार या मागणीकडे कसं पाहणार आणि त्यावर भाजपची भूमिका काय असणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.